किती खेळवणार आहे?
एक
किती आहे?
ठीक आहे.
काढून घेऊ. याला माहित आहे ना तुषार स्कोरपट्टी?
वाघ वाघ असा ब्रेक मारलाय ना.
जास्त स्कोरपट्टी माहित आहे ना?
पण वाटी ह्याला विचार, असतो जागेवर ब्रेक लावलाय ना. वा वरून उलटा टाकला खाली. गुळवणीच्या वाटी जवळ खाली ते रेलिंग आहे बघ तिथं.
खाली ठेव ना तिथं. वर हे स्कोर इथं लावून ठेवतो. दोन वर घेतला.
हो शब्द आला.
व्हिडिओ पाहिजे
तुला
घुसमट होतो.
सुचित तुला सांग, ओपनिंगला उतरणार आहे काल आम्हाला सांगेल
मला मारायचा नाही. ते माझा तो
कधी
मी तो बॅनर किती ठेवलाय?
हा तुला खोजवील बघ, तेजा
कॅनन घ्यायचं.
तेजा खोजवील बघ.
आज नव्हता असा आला.
कोण तुला कोणी किपर आहे तू?
मी आला फाय मी फायनल ह्याला लवकर आउट झाला.
नाही ते मॅच बघितली, मस्त चांगलं.
कबड्डी ना
साखर पण एवढी टाकायची.
लगेच लगेच
लगेच देऊन टाक.
आपले डिफेंडर बघ असणार आहेत ना, तो डिफेंडर
कशा काय साखरपा अकराला परीक्षा आहे, आठ नऊला मॅच आहे.
मोठा डिफेंडर आहे. मग काय काय दहाला अभ्यास
<laughs>
बाकीचे इतकीच काय
कॅमेरा स्टँड कॅमेरा स्टँड लावून ठेवला.
जेवले नाही.
बॉल दिला अजिबात नाही, नाही तर काय सकाळपासून नाही बरं.
कितीचा मारला ना कितीचा
अरे ऊन नंतर उलटा आलं म्हणजे
काय मग काय
काय नंतर ह्या जाड्या माहिती आहे ना जोशी, तो आला. रनरअपचं काय करणार खाता कॅमेरा गेला माहिती आहे
हां हां, लक्ष राहू.
हा सकाळी
तेव्हा कॅमेरा गेला का नेटवर्क नंतर नंतर कमेंट आले ना
हम्म.
पेन कुठं आहे?
हे बघ यात कागद.
संघ मालक कृपया आपण संपर्क साधा. सर्व संघांचे संघ मालक स्वामी समर्थ संघ, अशोका स्पोर्ट्स, साई गणेश सेवन स्टार
पराग झालं, पराग झालं काय ते?
हा जाऊन
देवपाटवाडी, वाघजाई कृपा निवळी, श्रीदेवी चंडिका वॉरियर्स आणि जाखमाता प्रसन्न युवा पलटण.
हाय बघ, हे बघ, हाय.
सर्व संघाचे संघ मालक कृपया आपण मंचाशी संपर्क साधायचे.
नाही, चार सामने आज
सर्व संघाचे संघ मालक.
कदम सर पण येत आहेत, मग त्यांना थांबायला लागेल.
पेन दे मला, टिक करतो तुला.
कुठलं होते ते?
तू काय
नाही अरे सरू कुठं?
मग त्याच्या त्याच्या
सरूला पाठवलं मी, तिकडेच गेलो वरती.
ते आणलेस ते कुठे आहेत?
सर्वेश
अरे राणेच्या आता पेन आणायला पाठवला. हे बघा ना,
पेन द्या, पेन
काय बघ,
पेन दे ना. दोन घे, दोन तीन घे, तीन घे,
तू पण
दोन चार आणलेस तरी चालते.
चार आणता.
चार चार.
अरे बाबा बाबा, मा मला घे व्हिडिओत.
तू पण आहेस.
सौरभ खरं सांगतो खूप चांगला आहे यावेळी कपडा चांगला आहे.
मग खुले येडायच काय हे बाबा, बोंब करून टाकला नाही ना सगळ्याची.
हा मग सगळ्यांना अख्ख्या ह्याला ना वेगवेगळ्या टीमाचं वेगळं
छोटे.
किती आहे बसलाय तरी.
ए नो डाटा, रिचार्ज नाही काय रे या मोबाईलला? कुठे गेला तो? रिचार्ज नाही काय?
मोठो आहे ना.
हो. तो पुढे होतो. तो बोलो.
ठेवून दे,
ए बटण्या.
बघूया गेलो तर मग टाकीन.
ए दीप, दीप
गाडी कुठे मी आणले? गाडी कुठे आहे?
प्रतीक दा, ह्याच्या मोबाईलला जर नेट नेट लाग साहिल.
हो माहिती आहे मला, मला कळतंय होते मला ते मम्मी.
तुमच्या इथे होय. मी काय म्हणतो, नेट पॅक याचा वाटतं.
हा तुझा
याचा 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 कोणाचा
मोठं मोठं त्याला काय तो नेट फक्त नेटचा मार.
कोणाचा संपलाय? तुझा आहे ना? राकेश इथं मार ना, राकेश आहे ना?
फास्ट मारा सांग.
चावी दे. चावी.
कितीचा? तीसचा दोन जी बी
सौरभ येतो, सौरभ चावी घेतलीस?
शे
की अनलिमिटेड?
दोन जीबी नाही, बा दहा बारा जीबी टाक.
हा कितीचा आहे तो?
दहा एक जी बी लागणार.
कितीचा आहे मला काय माहित.
कितीचा आहे तो बघा ना, ॲपवर बघा जरा.
फास्ट मार, फास्ट मार.
आहे बघा त्याच्यात ॲप.
तिथं बघ, बारा जीबीच्या वर असला तरी चालेल, बारा जीबी पाहिजे.
छप्पन किंवा सत्तर एम एम त्याला असं तू सांग बारा जी बी पाहिजे
नाही.
अरे इथं आता ठेवली होती सौरभ.
म्हणून.
हां.
बारा जीबी नेट. तुझा नंबर माहिती आहे ना लगेच.
नेट खेळतील काय त्यांचं मोबाईलवर गेला व्यवस्थापन. तो पण आहे ना चारशे ऐंशीच्या खालीच तो. आणि जे आपले स्कोरिंगचा विषय असतो ना, त्याला नेट चांगलं लागतं. ऑनलाईन स्कोरिंग असते ना त्याच्यासाठी. बाकी काही इश्यू नाही. ऑनलाईन स्कोरिंगला नेट जर चांगला असेल तर ऑनलाईन स्कोर दाखवू शकतो, नाही तर मग नुसतं कॅमेरा लावून दाखवायला लागतो. थोडासा फरक पडतो. आता इथं कसब्यात पण आलो आहे ना मी लाईव्हला, थोडासा कसब्यामध्ये पण आता लाईव्हला आलो आहे ना, तिथं पण नेटवर्कचा इश्यू आहे. तिथं पण किती राऊटर लावला आहे ना, पंधरा झिरो पॉईंट पंधराचा फक्त फरक पडला आहे. झिरो पॉईंट पंधराचा. करायचं करू, नाराज नाही असं, पण काय जा मी इथनं सांगेन होईल म्हणून. तिकडची लिंक तुला पाठवतो माझी, लाईव्ह आज चालू आहे ती, चालू होती ती. तिच्यात आणि हिच्यात किती फरक आहे ते बघ. मग का डोक्याला हात लावल्यासारखं होतं ना, आपण एवढे यायचं आणि परफॉर्मन्स झाली नाही तर आपल्या पण बेकार वाटतं. तर समोरच्याला वाईट त्याच्या फरकात टाका म्हणून मी गप बसलो.
हे बॅटरी.
म्हणून मी तुला त्यांना सांगून आलो की बा काय ते समजून सांगा.
हॅलो
नेट असेल तर आम्ही काम चांगलं करणार शंभर टक्के. नेट नसेल तर मग ॲडजस्टमेंट करायला लागेल आपल्याला.
सौरभ.
नेट नसेल ना तर मला ॲडजस्टमेंट समजून घ्यावं लागेल. मग नेट नसेल त्याला मी काय करू शकत नाही, नंतर लोक कोण बोलायला लागली ना.
प्रशांत.
हां, म्हणून आम्ही का टेन्शनला असतो, पण आपल्या बोलण्यामध्ये
काय दिसतंय काय याच्यात?
काय ना चालू आहे ना कॅमेरा जरा इकडे तिकडे हलव ना, म्हणजे समजेल मला काय.
दादाला पाठव ना.
दोन मिनिटं लाईव्ह तू चेक कर.
हा झाले झाले.
दोन मिनिटं.
आला आला तेज आला.
आले का?
इकडे इकडे.
मोबाईलवर
हा.
आवाज नाही येते ना? स्लो करतो जरा. कॅमेरा असा हलव ना, म्हणजे समजेल ना. तू बघ हा.
पुढे टाकला.